पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृते राघवे ख्याती केली, शिळा शिखरी सागरी तारीली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जडी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, तुझे उपमाना ढळे इहलोकी. भवसिंधुशे बांधिला सेतु जेणे, अनाथा दिना कारणे तू कयाणे. तुका भासला मानवी वेशधारी, परिहालिला विग्रही निर्विकारी. स्वयं श्रीहरे व्यापको सर्व जीवा, तुका तोची तोह परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनो मानवी दिव्यरूपेच केले, न त्यागे ते दिव्यलोकाशी नेली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. सुलभ कीर्तन दिले ठसावोनी, करिता धरणे ओरी कोण. आता न टळावे केले याने माशी, उदाराचा होशी न काय. एका नेमे कोटे दुसऱ्या पालट, पादर तो धीट मन ती त्याशी. तुका म्हणे किती बोलशील होणे, एकाच वचने खंड करी. देऊनिया प्रेम मागितले चित, झाले भेटा भेट तुम्ही आम्हा. कशाने उदार तुम्हाशी म्हणावे, एक नेशी भावे एक देशी. देऊनिया थोडे नेशील हे फार, कुंटीशे विखार विचार अवघे यांचा. तुका म्हणे अम्मा भांडवल चित, नेऊन दोषित पाडी येले. तुझचे बासव झाले शे निर्माण, असावे ते विना कासयाने.
पाहावा जेठाई करुणी विचार न्यूनज कोटे फार अशी चीना. ठेवी इले ठाई आज्ञेचे पाळन करुणी जतन राहिलोशे. तुका म्हणे आता बोलतसे स्पष्ट झालो क्रिया नष्ट तुम्हा ऐसा. ऐसे का झाले ते मजही न कळे कीर्तनाचे रळे पळे जगी. कैसे तुम्हा देवा वाटतसे बरे संतांची उतरे लाजविली. भाविका कंटक करिता ती पीळा हातवर कडा अनुभव. तुका म्हणे नाम निर्वाणीचा बाणा याचा अभिमान नाही तुम्हा. सेवके करावे सांगितले काम शिक्याचा तो धर्म स्वामी राखी. काय देवाने न आली गांडेपण तुम्ही शक्ती न झाली दिसा. विष्णुदासामी निर्भर बळे ते दिसे या काळी अविरिली. तुका म्हणे मुळ पाठवा लवकरी किंवा करू हरी काय सांगा. करावा उद्धार हे तुम्हा उचित आम्ही केली नीत कळली ते. पावविली हाक मधावा म्हणवणे करावे जतना जाचे तेने. दूषिताचे बोल ठेवायाचे ठाव ऐसा मी भाव जाणतो जो. तुका म्हणे माझे काया वाचा मन दुसरे ते ध्यान करीत नाही. आता नको चुको आपुल्या उचित कृपाळो आकांत रखुमाईच्या. आचरावे दोष हे आम्हा उचित तारावे पतित तुमचिती. आम्ही तो आपुले केले जतन घड तुम्हा कोणा घडेल ते. तुका म्हणे विठो चतुराच्या राया आई ते कासया मोड देशी. आधी वर्तमान जाणशे भविष्य मागे पुढे निस संचिताचा. आता काय देऊ पाया पे परिहार जाना तो विचार करा देवा. आपुले ते तेथे काय चाले केले जोडावे ते भले हात पुढे. तुका म्हणे फिके बोल माझे वारा कराल दातारा होईल ते. स्वप्नीचे हे धन हाती ना पदरी प्रत्यक्ष कहारी हो नये. अजून का करा चाळवा चाळवी सावकाशे द्यावी सत्य भेटी. बोलोनिया पेडा जीवीची काजळी पायन कोवळे चरणा पुंजे. तुका म्हणे माझ्या जीवेच्या जीवा सारुनिया ठेवा पडदा आता. आपुल्या आपण करावाली गाड आहे माझे जड करून घ्याल. उधाराशी काय उधाराचे काम वाढवणे वाढवचे श्रम नये देवा. करा आता माझ्यासाठी वाडपोट ठावे नाही तंट झाले लोकी. तुका म्हणे बाकी झडली यावरी न पडे व्यवहारी संचिताजी. वडिलाची सोये माझ्या मना चाली मताची आणिली नाही बुद्धी. विलासित उभा आजीवरी संती. धरविले हाती कट देवा आहे तिची मागो नाही कुठा चाळा नाही येऊ बळाली कराशी. तुका म्हणे माझा साक्षीचा व्यवहार कृपणाची थोर परी तुम्ही काया वाचा म्हणे श्रीमुखाची वास आणि का उदास विचाराशी. काय आता मोक्ष करावाजे देवा तुमची अगोवा दर्शनाशी. केली आणि माशी उभे वाठा ठाडे व्हावे नेमले ते भावे बालटेना. तुका म्हणे जो जो कराल उशीर तो तो माझ पार रडवील. आता आवश्यक करणे समाधान पाहिले निर्वाण न पाहिजे. केले तरी आता सुशोभे करावी दिसते बरे वे संतामधी. नाही भक्त राजे ठेवीला उधार नामाचा कार त्यांचे याणे. तुका म्हणे माझ्या वडिलाचे ठेवणे गोप्यनारायणे न करावे. समर्थपणे हे करा संपादनी नसतेची माणी धरिल्याची. दुसऱ्याचे ते नाही चालो येत तरी मी निवांत पाय आई. खोटे याचे खरे खरे याचे खोटे मानिले गुमटे तुम्हाशी दे. तुका म्हणे तुम्हा सवे करता वाद होईजे ते निंद जाणी देवा. ऐकिले किरते संतांच्या वदने तरी हे टाकोनी आलो स्थळ. मागीला पुढीला कैरावे सारिके पालट बारीके नाही देवा. आमाशी विश्वास नामाचा आधार वाटता ही थोर ओरी नाही. तुका म्हणे ते नसावेशी तुझे विनंती बंडीराजे परिसावी. कैचे भांडवल करा हाती भाव कळवाळेने माव दावी तशी. आता माझा अंत नको सर्व जाणा पाहो नारायणा निवडोनी. संतांची उष्टी मागितले पंगती करावी संगती लागी ऐ. तुका म्हणे आलो दावून विश्वास संचित दिनास भावी ऐजी. न वावा तो बरा मुळीचा संबंध विश्वासी कावद बोले लाजे. आता माझे हित काय ते विचारा सत्यत्वे दातारा पांडुरंगा. नाही भाव परी म्हणवी तो दास नको देऊ यास ओणे येऊ. तुका म्हणे हे उदरित देना मानित सशेन माय बाप. तुम्हासाठी आम्हा आपुला विसर करिता वीर कैसे दिशे. विचाराची आता ठाईची देवा आम्ही नाही हेवा वाढवीत. आलो टाकोनी या सुखाची वसती पुढे माझ्या युक्ती खुंटली. तुका म्हणे झाला सकळ व्रतांत केला प्रणिपात म्हणून जेथे माझी वाहनी दृष्टी राहिली बैसोन तेथेची हे मन गुंडाळते. टाळावे ते पीडा आपणापासून दिठाविले अन्न ओकविते. तुम्हा शिक कोडे कोणीचे विशीचे नवलावयांचे वाटतजे. तुका म्हणे वेगी उभाराजी कर कीर्ती मुखे थोर गर जाईन. नव्हे मी आहात नव्हे मी आहात अशीचे बांधले जे टाकाविले नारायण. अंतरे ते तुम्हा बरे कळो येते व्यवहार उचिते चाळवी जे मने कल्पिले ते आवरिता बाब संकल्पी विकल्प याची नावे. तुका म्हणे आम्हा न सोशे जळ जळ शिजल्यावळी जाळ कड कोटा तुझे या विनोदे. आम्हाशी मरण सुशील शीन बहु फेरे. आता आपणाची येशी ते करीन नामही धरीन तुझे कंठी. वियोगाने आलो वसंती दवने संकल्प हे माने वाहोने. या तुका म्हणे वर्म सापडले सोपे गुयल मापे पुण्य होत. धरुन या मने बोलिल संकल्प खुशी तरी बाप सिद्धेने. उत्कंठा हे आजे झाले माझे पोटे मागील या गोटे टाळा टाळी. माझा माझा आशे ठाऊका निर्धार उपाधी उतरण साहेबे. तुका म्हणे तुझ दिला ठवण तरी अभिमान धरी माझा. देवाजी देवा काजी देवा माझी विनवाणी मस्तक चरणी ठेवी तजे. सन्निध पातलो सांडोणे शंका सन्मुखजी गाई की भोड. जाणविले कोठे पावे बायाबाशी केली या जीवाशी साठी म्हणा. तुका म्हणे माझी हाती उधार करी कर कर म्हणून. आता गुण दोष काय विचारिशी मी तो आहे राशी पातकाची. पतित भावना सवे समागम आपुलाला धर्म चालवीजे. घनगाई भेटी लोखंड परिसा तरी अनारीसा न पालट. तुका म्हणे माती कोण भोजे भुका कस्तुरीच्या तुका समागमे. तांडावी ही भीड आदमाचे चाळे मद्यपी बरळे भलच्या छंदे. ऐशे तव तुम्ही नाही जी दिसत काही अनुचित वदली ती. फाटा झाला त्याशी नाही ओढावारा बेरसाचा खरा हा तो गुण. तुका म्हणे नाही ज्याच्या बापा ताळा तो दिखे विटाळ संतांगी.
करावा उद्धार किंवा घ्यावी हरी. एक एका बोल स्थिरी राही देवा. निराशेने माझे होईल संदेह अवघेची आहे मूळ पाय. राहिलो डिंकोने काही जण कळे कोणा नेनो कळे उदय आहे तो कामने बहु उद्वेग लावे. जीव बाकी तशी किव देव राया जड मरोनिया. बैसलो पंगाती उठविती फजिती दातयाची. काय ते उचित तुम्हा कान कळे काहो धका डोळे पांडुरंगा. घेईनैचे जे मागुनी सकळ ना नाही नवे काळ बोलाया जातो कामाने झालो मनाधिकारी. नाही लोक परी लहाज देवा. काय ते सामर्थ्य न चल्या काळे काय झाले बळे शक्तिहीन. माझी या संचेते आणि हरे झाले तुझ वारी वरिष्ठ ते. काय गमाविली सुदर्शन गदा त्या भिने गोविंदा लाज तसा. तुका म्हणे काय बिद्र ब्रिदाची ते काम सांडा प्रती नाम दीनानाथ. करावा कंटाळा नवे हे उचित. आधीच का प्रीत लावी येली जाण तसा तुम्ही रूपाचे लाघव. आपुलाले जीव घेते ऐसा काय मनावूनी आले ती आकारा. आम्हा उजगरा करावया. तुका म्हणे भीड होती आजीवरी आता देवाव उरी कोणाठी. कळले माझा तुझा नवेरी आठव. काय की जे जीव ठेवू आता. तो काय करेशे माझे असंचेता. ठीक हे अनंता झाले जीने. पतित पावन राहिलो या आशा. आई कोणी ठसा कीर्ती तुझी. आता कोण करेल माझा अंगीकार. कळले निष्ठुर झाला शिदू. तुका म्हणे माझे मांडिले निरास करीतो जीवानास तुझसाठी. जाय परते काय अनिला कंटाळा बोला एक वेळा अशी तरी. काहो तुम्ही केली निष्ठुरता देवा माने नाही सेवा करीतो ते. भाग्यवंत त्याशी सांगितल्या गोष्टी ते नाही दृष्टी अमुच्या. तुका म्हणे तुम्हापासून अंतर न पडे नाही स्थिर बुद्धी माझी. परिष्काय धातु सोने न करीतो फोडितो ने भ्रांतो लोह पांगु. काय तया होनी झाला शिबा पुडी फिडिता संकडे माझी एक. कल्पतरू कोड पुरवितो रोकडा चिंतामणी खडा चिंतिले ते. चंदनाच्या वाशे वसता चंदना होते काष्ट आना वृक्षयाती.
आहे त्याचे ऊने झाले तसे देता विचारी अनंता तुका म्हणे. तुझा मना उनी झालो उतराई त्याचे वर्म काई ते मी नेने. हाती धरोनी आधावी मज वाट पुढे कोण नीट तेची देवा. देव भक्त बन करावे जतन दोन्ही पक्षी जाण तुझी बळी. अभिमानी तुझ लागली हे लाज शरणागत काज करावया. तुका म्हणे बहु निनाद मी फार मनावणे विचार जाणवीला. निष्ठुर मी झालो अतिवाद गुणे हिका नारायणे नेने जेल. सांडी येले तुम्ही गोत परिसोय फोडविली डोय करे महाती. सापडणे संधी केली जीवेसाठी घ्यावयाची तुटे कारण. तुका म्हणे तुझ काय म्हणून नाही अभिमाने चाड देव. करता विचार सापडले वर्म समूळ मिश्रण परिहाराज. मज घेऊन या आपणाशी द्यावे साठी जीवे भावे नारायण. उरी नाही मग पडद आला स्वमुखे जे भला करीत वाद. तुका म्हणे माझे खरेदी घेणे तुम्ही साक्षी जाणे अंतरीची. नाही तरी आता कैचा अनुभव झाला तू देव घर घेन. जिथे दुःख तिथे लालचाचे पर्वत घ्यावे तरी चित्त समाधान. आदिवरी हात या नवे उदार उसण्याचे उपकार पीठा पीठ. तुका म्हणे जैशी तैशी करू सेवा सामर्थ्याने देवा पायापाशी. आम्ही म्हणू कोणी नाही तुझ आड दिसतोशी भ्याड पांडुरंग. हागे माझ्या भोगे केलाशी परता विश्वंभरी सत्ता नाही ऐ. तुम्ही माझ तुझ असो देऊन आधार नाम वारंवार उच्चारित. तुका म्हणे मज धरियले काळे पंचभूती कळे करुणिया. उपजल्या काळे शुभ काश कोण आता वरून राहिली ती. नाही मागितली वचनाची जोडी निष्काम रोकडी वरी वरी. सत्यविना काय उगीच लांबणी कार्याची वाणी येर भोज. तुका म्हणे ऐशी कोणा चाळवणी न विचारमाणी पांडुरंग. तुम्हा सवे न गडावी गाठी आली ती जगजटी कळो आता किती म्हणू आता वाईट वाईट शिवने वीट आल्यावर. बोलेल्याची आता हिची परिचित भीड भरतीत उघडविली. तुका म्हणे आली रोकडी प्रचिती झाकणे ती किती कोटे देवा. काय तुझ मागे नाही जाणवले.
माझे नाही केले तर काही डोळे झाकोनिया होशिया बोलना तेव्हा नारायणा आता कैजा ना कळे उचित न सांगता स्पष्ट ऐसा क्रिया नष्ट काय जाणे. तुका म्हणे माझा गात तुम्हा ठाव तरी कधी देवा वारू नये. कामक्रोध माझे लाविले पाठी बहुत हिमकोटी झालो देवा. आवरित तुझे तुझ नावरती थोर वाटे चित्ती आचार्य हे तुझे या विनोदे आम्हा प्राणासाठी अभयावित पोटी सदा दुःखी. तुका म्हणे माझ्या कपाळाचा गुण तुला शिकोन समर्थाजी उपज मोर हे तो आमची मिराशी हे तो निवारीशी तरी थोर. उभा राही करी खरा खोटा वाद आम्ही झालो निंद लंडपणे. उभयता आहे करणे समान तुम्हाय म्हणे मी ही देवा. तुका म्हणे हाती सापडले वर्म अवघाची भ्रम फेडीन आता. तुझे नाम मुखी तया सेवेपती आचार्य चित्ते वाटतशी. काय जाणो नेवा नेवा देवा होईल जिल्हा जनो निनो जीविटाला माय बाबा. भवबंधनाचे तुटतील पाशी ते काय ते अवैरिले. तुका म्हणे माझे दचकले मन वाटे वाहया विना श्रम केला. आम्ही बळकट झालो पिराहुनी तुमच्या वचनी मागो आले तेव्हा झाले मागील ते मागे आता वर मला ठावे झाले. थोडा वया अवघ्या चेष्टाचा बंद शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावी. तुका म्हणे आम्हा आत्मत्वाची सोय आपणची होय तैसाची तो क्षर अक्षर हे तुमचे विभाग कसयाने जग दुरी धरा. तशी आम्ही नेनो पालटोच काही त्या गेल्याची नाही मागे चाड. प्रतिपादिता तो समविषमाचा प्रसाद होतो याचा पाप पुण्य. तुका म्हणे तुम्हा नाना वंगणी लागे संपादनी लटिकाचे निर्गुणाचे घ्यावे गुणाशी दर्शन. एकाएकी भिन्न भेद घडे तुम्हा आम्हा आता न पडयावरी. आहो तेचे वरे जेथे तेथे आपणापासून नसावी अंतर वेचिले उत्तर मन ओणी. तुका म्हणे अंग आली कठीणता आमच्या आनंदा तुम्हा ऐशी. सेवकाची आज्ञा निरोपशे काम स्वामीचे ते धर्म स्वामी जाणे.
मनाची मुळी राहावे बैसोन आकर्षावे गुण पायापाशी. भेटीचे तांतडी करीत लाहो ओळा ओवाळावा देहो ऐशे वाटी. तुका म्हणे माझे कैरावे कारण आपुले जतन ब्रीद करा. आम्ही भावी काय काय जाणो खोडी आई कोणी प्रौढी विनविल नाही ऐशे येते झाली ती असत. हडविली चिंता अधिक सोशे नकळीची आधी करिता विचार न धरिता धीर आहातता. तुका म्हणे आता वचन वेचन वाढिले तीक्ष्ण बुद्धी झाली नाही असे बोलो कठीण उत्तरे सलगिली कोरी केली बोडे. अपराध कीचे घडला तू क्षमा शिकवा उत्तमा आमोचिया. धरू लागे धावे धरू धावे आगी पाळिले तेने ओढलिया आणि माते बाळ. तुका म्हणे भार जत त्याशी प्रवीणी विशी तसा तुम्ही पापी म्हणो तरी. आठवी तो पाये दोष बळे काय या होनी ऐशा विचाराचे घालून कोंडणी काय चक्रपाणी निजली ती. एक वेळा जेने पोत्राच्या उद्देशे घेतले कैशे नेले धोक. तुका म्हणे आहो वैकुंठ नायका चिंता का शिवका तुमची. कवनाशी मांडो कोण माझे साये कोण माझ आहे तुझ विन. धरिले उदास दूर दूरांतरे सांडी कसरे केली माझी. ऐकून माझे नाही कसे बोल देखोनिया खोळ बुंदी गिजी. तुका म्हणे एके गावीची वसती मानवणी खंते वाटे देवा. तरले ते मागे आपुले आसता कमाई अनंता करुनिया. उसने फेडिता धर्म दे ते कोण ते तुझ अनन्ना तुम्ही त्याची. माझा ऐसा कोण सांगावाया गेला तो तुम्ही तारीला पांडुरंगा. तुका म्हणे नामासारखी करणी न ते हे मने मत समजावे. तुझ जाणे ना हे तुझ जाणे त्यांनी नाही पांडुरंगा का मज संगा उपेक्षिली. तुझ ठावे होते पातके मी खरा आधीच कथारा दिला पायी. अंक तो पडिला हरी जामी दासो भेद पंगतीस करू नये. तुका म्हणे आम्ही जिंतिले ते खरे आता उनी पुरे तुम्हाला.
विनवितो तरी आणि तोशी परी याचकाने थोरी दात याची आमुचे काही असो द्या उपकार एकल्याने थोर कैचे तुम्ही ना घ्यावी जे काही बहुसाल सेवा गौरव तो देवा यत्न कीजे. तुका म्हणे नाही आमुचे मिराशी असा विषयी ऐशी दुर्बळेची आपण काय सादर विषी आम्हा का निष्ठुर गेले भक्त तैसे ते तुझे प्रेम माझ्या ठाई. काय पंगती सकुंडा एका एकांताशी साखर मांडा काय एक पण पोता घालून काठी खुना काय घ्यावे तैसे तया आपण अनारिशे. तुका म्हणे मध्ये आता तोडू भेद बुद्धी नाही देणे घेणे गोवी केली अभिमाने. आता का हो निवडे निदा पांडुरंगा एवढा धंदा पापचा पाचामधी जावे थोड्यासाठी फजित व्हावे. तुझ ऐशी नाही पांडुरंगा आम्ही काय टाकू ते व्यवहार तुझा बहु कर कर. तुका म्हणे आता निवडू संत हे देखत चित्त तुझ्या पायी ठेवून झालो उतराई. परी तो खोटा केशी राजा अंतपर्ण कळे तुझ आम्ही सर्वशी उदार तुझ देविनी व्यवहार. इंद्रियाची होळी संसार दिला बळी न पडे विसर तुझ आम्हा निरंतर. प्रेम एकासाठी तुका म्हणेन विचे गाठी देवा तुझ देवा तुझ मजपण वाह पाहू आगळा तो कोण तरी साच मी पतित तोच खोटा दीनानाथ ग्वाही साधू संत जन करुणी अंगी लावीन. आम्ही धरील भेदा भेद तुझ नव्हे त्याचा छेद आम्ही बळकाविले दोष न चले तुझे काही देशावरल्या माझ्या मनेला पलाशी त्याच्या बेने. तुका म्हणे जीत करी कौजी माझी नीती बैसलाशी दारी धरणे कोंडोनी भिकारी. आता कोठे हालू निधी बरी सापडली संधी किती वेर धारा मागे घातली या घरा. माझी मज नारायण देता कारे नये मना भांडावे ती किती बहु सोशिली भजिती. तुका म्हणे नाही लाज तुझी अंगी काही संसाराच्या भेने पळून लहे केले जिथे ते आपण आहे आम्ही करावे ती काय. एकांताशी ठाव ती लोकी नाही वाव गावा जातो ऐशे नलगे म्हणावे ते कसे स्वप्नीची परी जागा पाहे तवा घरी. तुका म्हणे काय तुझे घेतले म्या आहे तुझा बर बसा आम्हा फार होतो पुरुषोत्तमा भवसागर संकटी तारशील जग जेठी. नाम आणि त्याचे झाड त्याचा न पडे उजेड शिलंगणीचे सोने त्याची घाण ठेवी कोण. नामासारखी करणे कोठे नाही त्रिभुवने. तुका म्हणे देवा वृद्ध सोडून या ठेवा माझी वेली बहुवरी तुका जैसा तैसा हरी विटो कैसा वाचलाशी आता सांग मज बाज तोज देखताची माझा बाप गेला आज आपण आम्हा देखलाशी पाठी बालतो तरुण काठी तुझ भावली ते मागे कोणी नसता वादी लागे. तुका म्हणे तुझ्या अंगी मज देखील लागली अवघी केला निस तिला केला पण संडी ऐशी अशी म्हणती लंडी. आता पहा विचारून समर्थाशी बोले कोण आपला निवाड आपणची करता गोड. तुम्ही आम्ही देवा बोलला तो बोल सिद्धीना असे दुरे ओने मागे सरे. तुका म्हणे आम्हा गाजी जन तरी का मेला नारायण झालो बोटी निडळे नाव नाही ठाव पुढ आली आम्ही जाना भ्यावी तर का ना लावी देवे. तुका म्हणे देश झाला देवा विना होस न वावी ती न वावी ती झाली तुम्हा मशी लागले. आता हाल माकल मे भांडून या काढू मे पाटोळ्या संसाठी दिली रगट्याची गाठी. तुका म्हणे हरी आणून या करी सरी. कशासाठी आम्ही जाळीला संसार न करावा न करा विचार ऐसा देवा कशे नेन तुम्हा करवते उदास माझा प्रेमरस भंगावया. समर्पण ठे समर्पण देह हा सकळ धरिता विटाळ न लजा माझा. तुका म्हणे अवघी मोकलोनी आज फिरतो उदास कोणासाठी. लटिका लटक्या देव म्हणताय संदेह असा वाटत असे. ऐशी आली अनुभवा मजे सेवा करिता शून्य करी बहुमळा भेंडोळा हे पवाडे. तुका म्हणे ताळी नाही एक ठाई चपळ जशा ताजी तैसे वावे हे बरवे कळले उदास तू नारायण. मी म्हणा तुम्हीच ठका महाटका जोडा हे दडपडा लागला एकांगीच भांडी तुका नाही तुका जीविते. आपुले मागता काय ना काय आम्हास नाही काय नाही आम्हास आता परिया लोक करणे उरी ठेवले बोलणे याची आता घडी करू बसो त्याची घडी. तुका म्हणे करतो तुला ठाव नाही विठ्ठला. तुझशी सबंध तुझशी संबंध खोटा परत परत तू थोटा. देवा तुझे कावे घ्यावे आप आपणा ठकावे. जेथे मुद्र जेथे मुद्र न ये हाता व्याज मरावे लिखिता. तुका म्हणे ऐसा त्रिभुवन तुझा ठसा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.